श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित लातूर कॉलेज ऑफ फिजिओथेरपी
आणि Rajiv Gandhi institute of polytechnic Latur.
या सर्व कोर्सेसमध्ये दोन हजार चोवीस पंचवीस करता प्रवेश सुरू.
अकरावी बारावी नंतर physio
G N M nursing, B C A, B pharmacy आणि दहावी नंतर पॉलिटेक्निकमध्ये artificial intelligence, computer, electrical, civil
D pharmacy, M pharmacy I T, mechanical. अकरावी बारावी ज्युनियर सायन्स कॉलेजमध्ये नीट आणि जे डबल ईची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा नऊशे चाळीस तीनशे एकोणनव्वद शून्य तीन बहात्तर.
अठ्ठ्याण्णव साठ सत्याहत्तर एकाहत्तर शून्य पाच.
पत्ता S V S S educational campus, Basaveshwar Chowk, Katpur road, Latur.
आम्ही तीस जुलैला अ, आम्हाला बोलवलं होतं मुंबईला. त्या ठिकाणी अतिथीगृह या ठिकाणी अ, माननीय मुख्यमंत्र्यांसोबत आणि त्यासोबतच पालकमंत्री महाजन साहेब यांच्यासोबत आमची मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये आम्ही जी या ठिकाणी अ, ज्या प्रमुख मागण्यासाठी उपोषणाला अ, सोळा दिवस उपोषण केलं लातूरमध्ये, ती मागणी म्हणजे जी खिलारी कुटुंबियाचं प्रमाणपत्र रद्द झालं पाहिजे आणि धनगर एस टी आरक्षणाची अंमलबजावणी झाली पाहिजे. तर त्या संदर्भामध्ये अ, याच्यापूर्वी एक आम्ही उपोषणाच्या दरम्यान मिटिंग झाली होती, तेव्हाही त्यांनी आश्वासन दिलं होतं की आठ दिवसात आम्ही याच्याबद्दल काय ते निर्णय घेऊ, परंतु त्यांनी घेतला नाही. त्यानंतर आम्ही पंधरा दिवसानंतर परत त्यांना इशारा दिला की आम्ही परत उपोषणाला बसणार आहे. त्यानंतर त्यांनी आम्हाला बोलून घेतलं आणि बोलवल्यानंतर त्यांनी परत आम्हाला अजून दहा दिवसाची डेडलाईन दिलेली आहे, दहा दिवसात आम्ही सर्टिफिकेट रद्द करू म्हणून. आणि त्या संबंधित कागदपत्र मागून घेतलेले आहेत. आणि या ठिकाणी कालच्या मिटिंगमध्ये थोडंसं आम्हाला मुख्यमंत्री पॉझिटिव्ह वाटले. संबंधित विभागाला, सचिवाला बोलून घेऊन त्यांनी सर्व डॉक्युमेंट वगैरे घेऊन त्याच्या संदर्भात निर्णय घेण्यास त्यांना आदेश दिलेले आहेत. परंतु त्यांनी जर तसं काही केलं नाही दहा दिवसात अजून, तर निश्चित आम्ही येणाऱ्या काळामध्ये अ, अजून उपोषणाला बसू किंवा याच्यापेक्षा अ, तीव्र आंदोलन अ, महाराष्ट्रामध्ये केले सरकारच्या विरोधात केले जाईल, असं मी त्यांना त्या ठिकाणी ठणकावून सांगून आलो.